मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता ही कालवड आहे. तर आता ही किती महिन्याची गाभण आहे?
ही एक 13 महिन्याची गाभण आहे. आपलं गाभण नाही, 13 महिन्याची आहे कालवड.
13 महिन्याची, 13 महिन्याची कालवड आहे.
हो.
आणि गाभण
ती आता जस्ट भरली, म्हणजे माझ्या मते काहीतरी 1.5 एक महिना झाला असेल.
1.5 एक महिना. तिला सिमन कोणतं भरले तुम्ही?
Armada.
ABS Armada.
हो, ABS Armada.
Sexed आहे का?
हो, सेक्सेड.
मित्रांनो बघू शकता दाताला वगैरे कसं 2 दात
अजून आधातच आहे ती.
अजून दाताची.
हो.
तर ही कालवड बघू शकता मित्रांनो तुम्ही, म्हणजे जेवढं पण गाई आणि कालवड दाखवतो मी हे सगळ्या सेलसाठी अवेलेबल आहे. आणि प्राइसचा विषय असा आहे, कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून त्यांना सगळं इन्फॉर्मेशन घेऊ शकता, नाही तर इकडं स्वतः येऊन तुम्ही गोठ्याला भेट द्या. आता हे पण मित्रांनो कालवडी आहे, भरलेलं आहे का आता?
हो, भरलेली. फक्त चेक करायची.
आता किती महिने झाले यांना भरून?
हिला झाले असेल 2.5-3 महिने झाले, पण चेक करायचे बाकी.
चेक करायचे बाकी हे दोन्ही पण
हो, मिनिमम आम्ही जवळजवळ 4.5 महिन्यानंतर गाय चेक करतो.
4.5 महिने.
हो. ही गाय आहे.
मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा कालवडी आहे. आता संपूर्ण किती कालवडी आहे आपल्याकडं?
40.
40 कालवडी.
हो.
आणि सेलसाठी
सेलसाठी सध्या एक मिनिमम एक 20 एक असतील कालवडी.
20 एक कालवडी
हा, म्हणजे ज्या आपण त्याच्यामधले जवळ 12-13 कालवडी भरलेल्या आहेत, 15 कालवडी.
भरलेलं आहे.
हो.
मित्रांनो आपण ते बघणारच आहे, आता तुम्हाला एक एक सगळं दाखवतो मी कालवडी गाई वगैरे. आता ह्या कालवडीची माहिती घ्या पहिले.
ही कालवड आता आहे एक 18 महिन्याची.
हा हा,
तिला भरून एक झालेले आहेत 3 एक महिने, 3.
3 एक महिने, म्हणजे चेक वगैरे केले नाही अजून.
हां, चेक नाही केली.
आणि कोणतं लावलेलं तिला समोर?
आणि ऑलमोस्ट हिला आम्ही एक आरमाडा लावलेली आहे.
म्हणजे जवळपास जेवढा पण का सगळे ABSच आहे, Armada, पायपर आणि ब्रूट हे तीनच सिमन लावले.
ABS Armada, Piper आणि ब्रूट, ते 3 वळू लावलेले आहेत.
आता ही कालवड बघू शकता मित्रांनो तुम्ही, हिची कशी इन्फॉर्मेशन?
ही आता ही आहे एक 14 महिन्याची.
14 महिन्याची. ही पण लावलेली का?
हां, हिला आता सध्या भरलेली आहे, एक 10-15 दिवस झाले.
आत्ता 10-15 दिवस झाले.
हां.
आणि आता त्याला एक एक कालवड दाखवतो, आता पळू राहिला. ही कालवड
हां, ही कालवड एक 19 महिन्याची आहे.
19 महिने,
हो, हिला भरून एक 3-3.5 महिन्याच्या वर झालेली आहेत.
3-3.5 महिने.
हो.
मित्रांनो अशी माहिती तुम्ही बघू शकता. आणि ह्या ज्या दोन कालवडी ह्या
ह्या पण ह्या जवळजवळ एक 15-15 महिन्याच्या आहेत, 14-15 महिन्याच्या.
15-15 महिने, ह्यांना पण भरवलेले समजा
हा. हो हो, ह्यांना हे आता म्हणजे एक 1.5 एक महिना झालेला आहे, तिला पण 2 एक महिने झालेले आहेत.
2 एक महिने.
हो.
कालवड बघू शकता मित्रांनो तुम्ही, हिची कशी माहिती?
ही आहे 17 महिन्याची.
हा हा,
हां, हिला बरोबर आम्ही एक 13व्या महिन्यात भरलेली आहे.
13वा महिना, म्हणजे आता 4 महिने झाले.
हो, 3 महिन्याच्या जवळ, 3 महिन्याची आहे, 3-3.5.
हा 3 महिन्याची समजा.
हो.
आणि हिला कोणतं लावले?
हिला आरमाडा लावलेला आहे ABSचं.
ABS Armada, सगळं सेक्सेडच आहे ना?
हो, सेक्सेड सगळं आमच्या गोट्यावर शक्यतो सगळे सेक्स सिमेन्सच वापरले जातात.
हा. आणि ही पुढची?
हां, हिला पण एक 17 महिन्याची ही.
हा हा,
हां, हिला आता एक 2 महिने झाले भरून.
2 महिने.
हो.
ही कालवड बघू शकता मित्रांनो तुम्ही.
आता हे पुढच्या कालवडी बघा मित्रांनो. आता यांची कशी माहिती सर?
ह्या सगळ्या 15 महिन्याच्या आहेत.
15 ह्या दोन्ही पण
हां, 15 महिन्याच्या आहेत. हां, यांना भरून एक अडीच अडीच महिने झालेत.
अडीच अडीच महिने.
हो.
जसं तुम्ही बघू शकता ह्या अशा कालवडी, अजून भरपूर कालवडी आहे. आपण तसं व्हिडिओ घेऊच, पण जर तुम्हाला कालवडी ज्या समजा हिफर आहे लागत असेल कोणाला तर नक्की कॉन्टॅक्ट करा, यांना रेट वगैरे विचारून घ्या. तर मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता आता यांच्या कालवडी तयार करणं चालू आहे इकडं. आता संपूर्ण किती आहे कालवडी?
ह्या जवळजवळ 15 एक कालवडी आहेत.
15 एक.
हो.
तुम्ही बघू शकता सेक्शनच पूर्ण कालवडीचं आहे. आता किती किती महिन्याचे आहे साधारण?
ह्या साधारण एक 6 ते 9 महिन्यामधल्या आहेत सगळ्या.
6 ते 9.
हो.
आणि आता हे कोणकोणत्या सिमनच्या वगैरे काही सांगते?
ह्याच्यामध्ये तेच आहे आपले पायपर आहेत आणि आरमाडा सेक्स सेमेन्स.
पूर्ण सेक्सेड सिमनच्याच आहे बेचच्या समजा.
हा.
म्हणजे तुम्हाला तसं मित्रांनो म्हणजे आता प्रत्येक कालवडीचे वगैरे त्यांच्याकडं इन्फो आहे, पण आता सध्या सांगता येणार नाही, कारण तुम्हाला जर आलं तुम्हाला ते जी वाटली तिथं तुम्हाला इन्फो ते देऊ शकता का ह्या सिमनची, ह्या ह्या समजा तिचं मदर रेकॉर्ड वगैरे कसं आहे काय सगळं तुम्हाला सांगू शकता.
हां.
अशा प्रकारच्या कालवडी तुम्ही बघू शकता. आणि इकडं या छोट्या कालवडी जी तुम्हाला सांगितलं आता ताज्या गाई जनलेल्या आहे, ह्या पण पूर्ण ABS सिमनच्या आहे, ज्या ताज्या गाई तिकडं वेवलेल्या होत्या.
बैल आहे, बैल बैल आहे. हां.
म्हणजे तुम्ही जर गाय घेतली ती त्यासोबत तुम्हाला या कालवडी भेटतील.
नाही का, कशाला नाही. ह्याच्यामध्ये सगळे पायपर, आर्माडा, झीक, डिझायर
सगळ्या आरपार आहेत सगळ्या.
सगळे आरपार आहेत.
हे बघा,
ही ही आर्माडाची आहे.
हां ती आत्ता गाय बघितली आपण, ही दिसती जर्सी
हो, ही झीक जर्सी. हां, हा पायपर, हा आर्माडा.
हायपर आरमाडा,
हे डिझायरची कालवड.
या डिझायर आणि ही हे दोन्ही पायपर, ती आरमाडा.
आणि हे सगळे पायपरचे आहेत. हां, हे आर्माडा आहे. हो.
तर ह्या ज्या गाई समजा ताज्यावरल्या आहे त्यांच्या पूर्ण त्यांच्यासोबतच समजा.
हो, ताज्या ह्या सगळ्या दूध दूध पिते आहे सगळ्या.
हां ह्या गाईचं इन्फो कशी आहे आता?
आता ही गाय एक 10 दिवस झाली जनली आहे.
हां
हां, तिचा एक बछडा होता, तो मेला.
हां मेला.
हो, तर ही जवळजवळ एक 26 एक लिटर दूध देते.
आता किती चालू आहे सध्या?
आता सध्या ती गेलेली 18-19वर.
18-19.
हां, आणि जणून हिला एक 10 दिवस झाले, 10-12 दिवस. ही पण जर्सी,
आणि ही
ही जर्सी घरचीच तयार केलेली आहे.
हां हां
ही आता सध्या 14 लिटर दूध देते.
आता सध्या किती दिवस झाले त्याला खाली होऊन?
हो, जणू आता खाली होऊन तिला एक 17 दिवस झालेले आहेत.
17 दिवस. आता किती चालू आणले दूध?
हो, आता 14 लिटर दूध आहे.
14 लिटर.
तिची ती बछडी आहे झीकची.
हां ती झिकची मित्रांनो तुम्हाला दाखवली ती बछडी.
हां.